मंडळी, बिराजदार्स रेसिपीमध्ये आपले पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण आपल्या किचनमध्ये उडदाचे छोटे वडे बनवणार आहोत. त्यासाठी लागणारे साहित्य आहे उडदाची डाळ, ही मी 6 तास पाण्यामध्ये भिजत ठेवली आहे, दही आणि रवा. आता सर्वप्रथम मी ही उडद डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहे. हे आपण बारीक करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी मिक्स करूया, जेणेकरून आपलं मिश्रण व्यवस्थित तयार होईल. याच्यामध्ये आता थोडा रवा मिक्स करून घेऊया आणि दही. आता हे सर्व आपण एकदा बारीक करून घेऊया. आपली डाळ बारीक झाली आहे, ते आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. आता याच्यामध्ये थोडंसं मीठ मिक्स करून घेऊया. ते व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर गॅसवरती कढई ठेवली आहे. या गॅसवरती कढई ठेवली आहे, त्याच्यामध्ये तेल गरम करण्यासाठी ठेवूया. आता आपण हे वडे तळून घेऊयात. वडे एका बाजूने व्यवस्थित तळल्यानंतर आपण ते दुसऱ्या बाजूने व्यवस्थित तळून घेऊयात. आपल्या वड्यांना छान असा लालसर कलर आला आहे.
ते सारणामध्ये रवा वापरला आहे. रवा वापरल्यामुळे आपले वडे छान असे क्रिस्पी बनणार आहे. आणि या ठिकाणी जे आपण दही वापरले त्याऐवजी तुम्ही सोडाही वापरू शकता. आपल्याकडे दही आहे म्हणून आपण दही वापरले. आता हे वडे तळून तयार आहेत, ते एका प्लेटमध्ये मी सर्व करत आहे. अशा प्रकारे आपण सर्व वडे तळून घेणार आहोत. प्रकारे आपले उडद डाळीपासून बनवलेले छोटे वडे तयार आहेत. ते तुम्ही चटणी, सांबर याच्यासोबत खाऊ शकता आणि लहान मुलांना टोमॅटो सॉस सोबत सुद्धा देऊ शकता. तुम्हाला आमच्या चॅनलवरील व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.